अ, शहीद भगतसिंग यांची एकशे सतरावी जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आज लातूर शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फळ वाटप करण्याचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे आणि विद्यार्थ्यांना शासकीय शाळेमध्ये पुस्तक वह्या वाटप करण्याचा पण कार्यक्रम ठेवलेला आहे आणि शहीद वीर भगतसिंग चौकामध्ये रक्तदान शिबिर पण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि संध्याकाळी अ, शहीद भगतसिंग यांच्या जीवनावर असलेले पोवाडे आणि त्यांचे जे कार्य केलेले आहे त्यांनी त्या ठिकाणी कलावंत वेगवेगळ्या ठिकाणून आलेले त्यांनी त्या ठिकाणी साजरं करणार आहेत आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्रामधून कर्नाटकमधून मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांचं या ठिकाणी शहीद भगतसिंग कीर्ती समितीकडून सत्कार करण्यात आ- येणार आहेत. आणि ही अ, जयंती आपण जी साजरी करत आहे ती शहीद भगतसिंग कीर्ती समिती ह्याच्या अ, आयोजनामध्ये करणार आहेत. आणि
शहीद वीर भगतसिंग यांची एकशे सतरावी जयंती आज साजरी होत आहे. शहीद वीर भगतसिंग स्मारक कृती समितीच्या वतीनं वह्या, पुस्तक, पेन्सिल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फळे वाटप करण्यात आलेली आहे. आताच अभिवादन करण्यात आलेलं आहे.
अमर शहीद वीर भगतसिंग मी असं का उल्लेखलं तर ते आपल्या सगळ्यांच्या युवा पिढींच्या मनावर राज्य करणारे, भारतावर राज्य करणारे ते हिरो आहेत. आज त्यांच्यासाठी आज हा एकदम मोलाचा क्षण आहे. ह्या क्षणासाठी आपण या ठिकाणी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शहीद वीर भगतसिंग या ठिकाणी अमर शहीद वीर जय जयंती साजरी करत आहोत. तर या जयंतीचे नवीन उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम आपण गुलजीत भैया आहेत, बाबा आहेत, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी कार्य साजरे करत आहोत किंवा कार्यक्रम साजरे करत आहोत. तर या ठिकाणी मी पूर्ण लातूरकर असेल, महाराष्ट्र असेल, भारत असेल, या ठिकाणी शहीद वीर भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि या ठिकाणी जे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणले
आहे, भगतसिंगांची जयंती ही फक्त म्हणजे फक्त जयंती साजरी करायची, काहीतरी शो ऑफ करायचा असं नाही. भगतसिंग हे बलिदानाचं प्रतीक आहे, त्यागाचं प्रतीक आहे. वयाच्या तेविसाव्या वर्षी काय केलं पाहिजे, आजची पिढी काय करते आणि भगतसिंगांनी त्यावेळेस काय केलं होतं, हे आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं आहे भगतसिंगांपासून. आणि यालाच अनुसरून आमचे जे सहकारी आहेत यांनी आज लातूरमध्ये भगतसिंगांची सायंकाळी पाच वाजता जे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पवाडे असतील, देशभक्तीपर गीते असतील, आपल्याला त्या ठिकाणी एक वेगळे भगतसिंग अजून पाहायला मिळणार आहेत. तर माझं लातूरमधील सर्व लातूरकरांना आवाहन आहे की कोणत्याही गोष्टीच्या ह्याला हे
भारत माता की जय,
महाराज की जय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.